वाटत स्माईल. पण तो सारखा तिकडं भाषण लिहायला चाललाय.
संपूर्ण.
हे बघा.
त्यांना अजून
तर हाय फ्रेंड, आज आम्ही इथे बसलो आहे. तर हर्षाला इथे 26 जानेवारीचं भाषण लिहित आहे वहीवर, तिला लिहून देत आहे. आणि हा बघा आयन, आयनला पण भाषण लिहायचे. आयन सारखा तिकडं पळून राहिलाय भाषण लिहायला.
आणि
त्याला हे बघा, आम्ही असं जुगाड केलाय.
आणि
हे बघा, असं वर बांधलंय मस्त.
भारत
पण तो सारखा तिकडं भाषण लिहायला चाललाय.
संपूर्ण. संपूर्ण.
हे बघा.
त्यांना अजून
आयन, आयन बाळा, तिने मस्त ChatGPT वरून भाषण काढलं आहे आणि आता वही लिहून फसवणुकीचा कारभार चाललाय.
देश
काय करायचे तुला? भाषण, भाषण करायचे, भाषण करायचे बाळा.
हा हा
त्याची मम्मी भाषण लिहिते त्याच्यासाठी.
बनला. काय करत आहे?
हा जुगाड कसा वाटला तुम्हाला?
बनला. बन कुठे गेला? देश
त्याला पण हे अजिबात नाही आवडलं हा जुगाड.
डॉक्टर बाबा साहेब
तो बघा ना कसा खेळतोय.
आंबेडकर
आणि हे बघा कशी लपू राहिले ते शाळेत, तेव्हा त्याच्या माग माग लपत आहे.
आंबेडकर यांच्या
भाषण हिला पाहिजे.
नेतृत्वाखाली
इकडं बघ ना, तेव्हा कशी लपू राहिले, बघा कशी लपते. आणि इकडं बघा, अक्षर बघून घ्या
संविधानाची रचना, संविधानाची
कसं आहे अक्षर.
रचना
हा आमचा
रचना
घराचा पहिला रूम.
झाली.
हे आयांना एवढे खेळणे आणले.
या या
त्याचा बदक
संविधानामुळे
तरी त्याला ते सोडून भाषण करायचे.
प्रत्येक
आता बघा, एकाला हात नाही लावणार, डायरेक्ट भाषण करायला भिडल. करे भाषण. आता तो माग माग जाऊ राहिला.
नागरिकाला स्वतंत्र
त्याला <laughs> नाही लावलं वाटतं हात वर का. तिचं चाललंय मस्त बॉल खेळायचा उद्योग.
आणि
वाटतं स्माईल.
त्या खेळायला पडून टाकला तो आणि
आणि बंद होता.
बंधुता.
आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. नेक्स्ट blog मध्ये बघू अजून काहीतरी इंटरेस्टिंग.